दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
पत्रा तालीम येथे श्री पणजोबा गणपतीची महापूजा विशेष सरकारी वकील तथा खासदार उज्ज्वल निकम यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी पत्रा तालीम युवक मंडळ आणि लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव मध्यवर्ती महामंडळ यांच्या वतीनं खासदार निकम यांचा श्रींची प्रतिमा आणि भरजरी फेटा बांधून विशेष सत्कार करण्यात आला. पत्रा तालीम मंडळाच्या विविध सामाजिक उपक्रमांचं खासदार उज्ज्वल निकम यांनी विशेष कौतुक केलं. यावेळी पत्रा तालीम मंडळाचे ज्येष्ठ नेते हुसेन पैलवान, आधारस्तंभ श्रीकांत घाडगे, मनोज गादेकर, बापू जाधव, उत्तम कोलारकर, अंबादास शेळके, लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष दत्ता भोसले, कार्याध्यक्ष योगेश क्षीरसागर, पत्रा तालीम युवक क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष आदित्य घाडगे, उपाध्यक्ष बसवराज कोळी, सेक्रेटरी राजू हुंडेकरी, माजी अध्यक्ष ओंकार जाधव, सुहास कोलारकर, सचिन स्वामी, ॲडव्होकेट अक्षय बन्ने, ओंकार भुरळे यांची विशेष उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.